कशाला पाहिजे सांग ना. गांधी चौकात तुला फोन नंबर माझा कशाला पाहिजे? हा हा, म्हणजे गांधी चौकात जर असा मुरुम चोरी होत असेल, हे कामगार आहे, हा कसे मुरुम टाकतायत बघा, बरोबर आहे. आणि नगर परिषद हा उद्या तुला यायचं असलं तर चल बाबा, नाहीतर नको. मुरुम चोरीचा व्हिडिओ चालू आहे हो, कसा पसरते रे बाबा, बाजूला सर जरा, मला बघू एक चहा. अकलूज गांधी चौक, गौण खनिज चोरी, मलबार हॉटेल मालक याने प्रायव्हेट मुरुम टाकलाय. काल तलाट्याला सांगितलं की नगर परिषद किंवा सरकारने गटार उकरली त्यासाठी टाकलाय. कुठं गटार उकरली, कुठला JCB लावला होता, कुठली मशीन लावली होती, काहीही नाही. तलाठी खोटं बोलून यांचा पंचनामा करत नाहीत. शिवाय तलाट्याचे तहसीलदारचे लागेबांधे काहीतरी असणार, त्याच्यामुळं हा बाजूला सरा जरा, बाजूला सरा, व्हिडिओ चालू आहे. बाजूला सरा म्हटलं की मागच सरताय, ह्या त्याच्या बाले इकडं सरा घे. हा तर मला सांगा, यांच्यावर गौण खनिज चोरी. ए अरे गप, तू गप बसतो, बाकीचं कशाला सांगू नको. चा पंचनामा करून त्यांच्यावर रॉयल्टी भरलेली नसलेला, पावती नसलेला मुरमाची चौकशी झाली पाहिजे. मलबार हॉटेल मालक, गांधी चौक, गांधी पुतळा दिसतो आहे, तर यांच्यावर कायदेशीर कारवाई कधी करणार? तलाठी खोटे बोलत आहे, तलाठीची बदली झालीच पाहिजे. ओळख असल्यामुळं ह्यांना हा फायदा होतो. पैशाची देवाणघेवाण ही 100% झालेली आहे, त्याशिवाय एवढं हॉटेल मालक धाडस करू शकत नाही. आज तारीख 31/5/2025, अकलूज गांधी चौक, अकलूज इंदापूर, अकलूज इंदापूर रोड, अकलूज माळशिरस टेंभुर्णी रोड मेन चौकात जर अशी जर चोरी होत असेल तर सामान्य नागरिकांनी काय करायचं? बघा कसं आहे चोरी, खोटं बोलतायत. झूम करा आणि बघा, तुम्हाला सगळं लक्षात येईल.
बरोबर आहे ना? अरे.
बरोबर आहे.
हां.
बरोबर आहे.
का नाही येणार?
येणार रविवारी.
तू खोटं बोलू नका.
आयुष्यभर सर रविवारी.
हा, तर हा प्रकार काय चालू आहे जे चौकशी झाली पाहिजे. बघा, म्हणजे राजरोस जर चोरी होत असेल तर काय हरकत आहे?